नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. आज आपल्याला आवळ्यापासून असा एक पदार्थ तयार करायचा आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील असा आपला हा पदार्थ तयार होतो, जे तुम्ही एकदा बनवून वर्षभर खाऊ शकता. आवळे आपल्याला न शिजवता न वाफवता हा पदार्थ तयार करायचा आहे, त्यामुळे यामधील जी विटॅमिन सी आहे ते देखील टिकून राहण्यास मदत होते. तर या ठिकाणी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपले छान रसरशीत आणि टवटवीत आहेत. आवळे आपल्याला सुरुवातीला छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आवळे आपल्याला या ठिकाणी किसून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही चॉपरचा वापर करून याला चॉपरमध्ये बारीक करू शकता. आता आवळे किसून घेतल्यामुळे आवळ्याचा छान बारीक असा किस तयार होतो. आवळा कच्चा वापरल्यामुळे गुळाच्या पाकामध्ये छान असा मुरला जातो, त्यामुळे आपला जो आवळ्याचा मुरावळा आहे आणखीनच चविष्ट होतो. अर्धा किलो आवळे आपले फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये किसून तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. एवढा बारीक आपण हा आवळा किसलेला आहे. यामधील जे बी आहे ते फक्त आपल्याला बाजूला काढायचे, बाकी आपल्याला सर्व आवळे अशाच पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आवळ्याचा हा किस तयार करून घेतलेला आहे. सर्व आवळे मी या ठिकाणी किसून घेतलेले आहेत. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. जेवढे आपण या ठिकाणी आवळे घेतलेले आहेत तेवढाच आपल्याला या ठिकाणी गूळ देखील वापरायचा आहे. आता गुळाच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी साखर देखील वापरू शकता. साखर वापरल्यामुळे पदार्थाला रंग पाहिजे तसा येणार नाही. अर्धा किलो या ठिकाणी आपण गूळ घेतलेला आहे. गूळ मी या ठिकाणी बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता गुळावरती आपल्याला लगेचच हा आवळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. चमच्याने आपल्याला सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजेच गूळ आपला छान वितळेल. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही यामधील जे गूळ आहे ते आता बऱ्यापैकी वितळलेलं आहे. सर्व मिश्रण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. एक 7 ते 8 मिनिट आपल्याला गुळाच्या या पाण्यामध्ये आपल्याला आवळ्याचा हा किस छान असा शिजवून घ्यायचा आहे. गुळाचा आपला हा पाक जो आहे तो एकतारी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. गुळाचा जर हा पाक व्यवस्थित असा आपण छान एकतारी तयार करून घेतला तर आपला जो आवळ्याचा हा पदार्थ आहे तो अजिबात खराब होत नाही. वर्ष काय 2 वर्ष जरी तुम्ही ठेवला तर अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला पाक व्यवस्थित असा तयार करून घेणं गरजेचं आहे. पाक जर कच्चा राहिला तर याला बुरशी लागू शकते, त्यामुळे आपल्याला गुळाचा जो पाक आहे तो छान एकतारी तयार करून घ्यायचा आहे. चमच्याने याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच यामध्ये काही गुळाचे खडे राहिले असतील ते पूर्णपणे वितळून जातील. गूळ आपला पूर्ण वितळलेला आहे. आता आपल्याला हा पदार्थ एकदम छान चटपटीत तयार करण्यासाठी यामध्ये आपल्याला काही गरम मसाले टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हिवाळ्यामध्ये होणारे सर्दी खोकल्याचे जे विकार आहेत ते अजिबात होणार नाहीत. 7 ते 8 मी या ठिकाणी वेलच्या जाडसर अशा कुटून घेतलेल्या आहेत, ते वेलची पावडर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. काळं मीठ टाकल्यामुळे आपल्या पदार्थाला छान चटपटीत अशी चव येते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साधं मीठ देखील या ठिकाणी टाकू शकता. पाव चमचा आपण यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी आपण या ठिकाणी दालचिनीचं पावडर टाकलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी दालचिनीचा अख्खा तुकडा देखील यामध्ये टाकू शकता. यामध्ये आपल्याला 1 चमचा किसून घेतलेलं आलं टाकून घ्यायचं आहे. आल्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी सुंठ पावडर देखील वापरू शकता. 7 ते 8 काळे मिरे मी या ठिकाणी कुटून घेतलेले आहेत, ते काळे मिरे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
अर्धा चमचा मी यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी मी यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकून घेत आहे. सर्व साहित्य आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गुळाचा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. एकदम मस्त असा आपल्या आवळ्याच्या या मुरब्ब्याला रंग आलेला आहे. सर्व साहित्य आपण छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. एकदम चटपटीत आणि मस्त असा आपला आवळ्याचा हा मुरावळा किंवा मुरब्बा तयार झालेला आहे. दोन बोटाच्या मध्ये एक तार तयार होत आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे तो आता तयार झालेला आहे. याला थंड करून तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. वर्षभर जरी तुम्ही ठेवला तर अजिबात खराब होत नाही, याला अजिबात बुरशी लागत नाही. जसा जसा हा जुना होत जातो तसतसा खाण्यासाठी आणखीनच चविष्ट आणि रुचकर लागतो. एकदम चटपटीत आणि मस्त असा आपला हा आवळ्याचा मुरावळा किंवा मुरब्बा तयार झालेला आहे. च्यवनप्राशमध्ये जे पदार्थ वापरले जातात ते सर्व गरम मसाले आपण यामध्ये टाकलेले आहेत. च्यवनप्राश जे काम करतं तेच आपला हा पदार्थ देखील काम करेल. रोज 1 चमचा जर तुम्ही हा आवळ्याचा पदार्थ खाल्लात, हिवाळ्यामध्ये होणारे जे सर्दी खोकल्याचे त्रास आहेत ते होणार नाहीत. काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवताना काचेची भरणी आपली कोरडी असली पाहिजे, अजिबात यामध्ये ओलावा असला नाही पाहिजे. तर काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यामुळे अजिबात आपला हा आवळ्याचा पदार्थ खराब होत नाही. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.